माहेरचं झोपडं आहे. भावाचे दोन मुलं भाचे धावत आले, आत्याला कळकळून मिठी मारली, आत्या आली, आत्या आली. ज्या लेकरांची आत्या श्रीमंताच्या घरी त्या लेकरांना एक अप्रूप वाटतं. कपडे फाटलेले होते लेकरांचे, पायात चप्पल नव्हती, चेहरे मलिन झाले होते. वहिनी धावत आली, डोक्यावर फाटका पदर घेतला साडीचा, माय तुटलेला चष्मा सुतळीने बांधून कपाळावरती हात ठेवून वाट पाहत होती. म्हणले आली माझी लेक. आत्या घरात आली, लेकरांना खाऊ दिला, वहिनी जवळ बसली. ताईसाहेब तुम्ही आलात बरं वाटलं. म्हणले वहिनी लेकरांना दिवाळीला काय काय बनवलं? म्हणले खरं सांगू का, तुमच्या लग्नाचं कर्ज इतकं झालं की यावर्षी आम्ही दिवाळी साजरी केली नाही. ना लेकरांना कपडे, ना तुमच्या भावांना कपडे, ना तुमच्या आईला पातळ आणायची आमची कॅपॅसिटी राहिली. बहिणीच्या डोळ्यात धारा लागल्यात. 2 दिवस राहिली आणि भावाला सांगितलं, दादा दादा ऐक ना. काय ताई? मार्केटमध्ये जा, आईला एक पातळ आण, वहिनीला एक साडी आण, लेकरांना कपडे आण, तुलाही कपडे आण. तो म्हणला अगं चेष्टा करते का, यावर्षी दिवाळी आमची पाण्यात गेली. भर दिवाळीच्या दिवशी आमच्या घरात अंधार होता. माझ्या लेकरांनी फक्त पांढऱ्या तांदूळाची खीर करून खाल्ली. तू म्हणते कपडे आण, आणू कुठून तायडे, तुला साडी घेण्याकरता 300 रुपये लावून ठेवलेले आहेत, एवढ्यावरती माझी ऐपत नाहीये. तिने सांगितलं अरे वेड्या, माझं सासर तुझ्या कृपेने खूप चांगलं आहे, 10,000चं बंडल भावाच्या हातात टेकवलं. सांगितलं जा, आईला पातळ आण, वहिनीला साड्या आण, लेकरांना कपडे आण, त्यांना खायला काही घेऊन ये, तुला कपडे आण, आणि उरले तर मला त्या ठिकाणी पैशाची काही घेऊन ये. बहीण आणि भावाचं नातं फार जवळचं आहे. या संप्रदायाचा पाया बहीण भावाच्या प्रेमावरती घातला गेलेला आहे. बहीण भावाच्या प्रेमा इतकं श्रेष्ठ या जगात दुसरं काहीच नाही मायबापो. ज्यांना हे कळालं, ज्यांनी आमच्या संस्कृतीला जपलं, सापडला हरी
नमस्कार मंडळी, महाराष्ट्राचे लाडके ओनली वारकरी यूट्यूब चॅनलला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका.
मायबाप, बहीण भावाचं नातं लई जिव्हाळ्याचं आहे, काळजाच्या पलीकडचं आहे. शिशुपाल मारल्या गेला, पांडवांचा राजसूय यज्ञ त्या ठिकाणी मायबाप आयोजित केला गेलेला आहे. धर्मराजा विचारता भीष्माचार्यांना की पितामह, अग्रपूजेचा मान कोणाला द्यायचा? वा भीमा, वा अर्जुना, वा धर्मा. अरे द्वारकाधीश परमात्मा समोर असताना प्रश्न विचारतोय.
नकुल सहदेवानं सोन्याचं पात्र आणलं. द्रौपदी सोन्याचा गडवा पायावरती होते आहे. नकुल सहदेव पायांची अग्रपूजा करताय. तितक्यात शिशुपालाला, धर्मा नावाचा धर्म आहे पण अधर्म करतोय. अरे या सभेमध्ये द्रोणाचार्य, कृपाचार्य, भीष्माचार्य, धृतराष्ट्रासारखे भारतवर्षाचे ज्येष्ठ श्रेष्ठ असताना या गवळ्याच्या पोराचे पाय धुतोय. हा क्षत्रियांचा अपमान आहे. ज्याने आयुष्यभर गायींच्या शेपट्या पिरगाडल्या, ज्याने आयुष्यभर गायींचं गोमूत्र आणि गोमय काढलेलं आहे, अशा गवड्याच्या पोराचे तुम्ही पाय धुताय. भीम खवडला, शिशुपाल. धर्मानं सांगितलं खाली बेस, ते तुझं गिराईक नाही. सबंध कुरुक्षेत्राचा अपमान आहे याचा. अरे हा छली आहे, हा वरतून काढा तसा आतून काढा आहे. तुम्ही याचे त्या ठिकाणी पाय धुतायत. धिक्कार आहे तुमचा. पितामह भीष्म, तुमची तर साठी बुद्धी नाटी झालेली आहे. पितामह भीष्माचार्य खवळले, महादेव की सौगंध, अगर ये मेरे प्रिय अनुज युधिष्ठिर का राजसूय यज्ञ का ठिकान ना होता तो मैं तेरी जिह्वा काट लेता शिशुपाल. भगवंतांचं पितामह आप खामखा नाराज हो रही है, बोलने दीजिए इसे पितामह. अरे म्हणले बोलेल, घाबरतो की काय कोणाला? याच्या बापाचा ठिकाणा नाही रे. हा कोणी म्हणतो वसुदेवाचा आहे, कोणी म्हणतो नंदाचा आहे. लहानपणी याने चोऱ्या केल्या, दही दूध तूप लोणी चोरलं, याने रुक्मिणी चोरून नेली, याने शमंतक मणी चोरला म्हणतात. चोरटाय हा, चोराची पूजा करतायत. बलराम दादा खवळले, शिशुपाल अगर आप मेरे बुआ के लड़के ना होते तो मैं तुम्हारे एक ही गदा के वार में जबान खींच लेता या तुझे मार डालता. दो भैया आप शांत बैठिए. कन्हैया तुम मुस्कुरा रहे हो, इसने पितामह भीष्म का अपमान किया है, इसने बुआ कुंती का अपमान किया है और तुम खड़े खड़े मुस्कुरा रहे हो. बोलने दीजिए दाऊ भैया इसे. मैंने बुआ से वचन दिया था कि मैं तुम्हारे लड़के के 100 अपराध माफ कर दूंगा, बोलने दीजिए. तो म्हणला अरे मी तुला घाबरतो की काय चोरट्या? बोलेल बोल. 100 अपराध झाले. देवाने सांगितलं बास शिशुपाल थांब. तो म्हणला अरे घाबरत नाही तुला, छलिया आहे कपटी तू. देवानं सुदर्शन चक्र सोडलं आणि त्याचं मस्तक धडापासून वेगळं केलं. शिशुपाल मारला गेला. पण चक्र सुदर्शन परत आलं, देवानं आपल्या बोटात घेतलं, पण ते चक्र सुदर्शन देवाच्या बोटाला लागलं, रक्ताची चिरकांडी उडाली.
नारद सुभद्रेकडे गेले. ताई ताई, देवाच्या बोटाला सुदर्शनाचा वार लागलेला आहे, रक्त येत आहे. सगळ्या घरात सुभद्रा शोधते. राजाच्या घरात चिंधी कुठून सापडेल? द्रौपदीच्या जवळ गेले, द्रौपदीनं पदराचा काठ फाडला. फार गोड चिंतन आहे. भरजरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदी सबंधू शोभे नारायण, द्रौपदी सबंधू शोभे नारायण. देवाना देवाच्या बोटाला तो भरजरीचा पितांबर फाडून दिला. देव कुणाचं उसणं ठेवत नाही मायबाप. डावामध्ये द्रौपदीला धर्म हरला. दुर्योधनानं सांगितलं, जा दुशासन, पांचालीचे केस धरून घेऊन ये. कर्ण उभा राहिला. अरे म्हणले आण. पाच नवऱ्यांची बायको ती पतिव्रता नसते, ती वेश्या असते. हे शब्द कर्णाचे आहेत. काय पतन झालं कर्णाचं ऐका. कर्णासारखा उदार नाही, कर्णासारखा योद्धा नाही, पण नालायकाच्या संगतीत जाऊन बसला, कर्णाचं पतन झालं. दुसंग सर्वथा त्याज्य. द्रौपदी सगळ्यांना काकुळतीला येऊन विनंती करते. भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य, जयद्रथ, कर्ण सगळ्यांच्या समोर पतीच्या समोर गेली. पाची पतीने खाली माना घातल्या. काकुळतीला येऊन सगळ्यांना धावा करते, मला वाचवा, मी रजस्वला आहे, मी एक वस्त्र आहे, या कुरूंच्या सभेत एका स्त्री जातीचा अपमान चांगला नाही. शेवटी दुःशासनानं त्या द्रौपदीच्या पदराला हात घातला आणि भीम उभा राहिला. इस सभा में बैठे हुए क्षत्रिय सुने, जो इस संसार से गए वो क्षत्रिय भी सुने, जो इस संसार में आने वाले वो क्षत्रिय भी सुने. मैं पांडुपुत्र भीम, मैं प्रतिज्ञा करता हूं कि जिस अपवित्र हाथों से दुशासन ने द्रौपदी के केश पकड़कर इस भरी सभा में उसे विवस्त्र करने का प्रयास किया है, मैं पांडुपुत्र भीम प्रतिज्ञा करता हूं कि रणभूमि में मैं इस दुशासन की छाती फाड़कर उसका लहू न पीऊं तो मैं अपने पूर्वजों को मुंह नहीं दिखाऊंगा. यह मेरी प्रतिज्ञा है. बहीण भावाचं ते नातं आहे. भगवान द्रौपदीला कृष्ण म्हणायचे. कृष्ण काय जिव्हाळा आहे बहीण भावाच्या नात्याचा. भावा भावाचं प्रेम, बहीण भावाचं प्रेम, बाप लेकाचं प्रेम, हे या संस्कृतीचा आत्मा आहे. प्रेमानं आम्ही बांधल्या गेलेलो आहे.
धन्य तोच भाऊ धन्य ती बहीण. माझी माय मुक्ताबाई ज्ञानराजांची बहीण आहे. असा भाग्यवंत भाऊ त्याचे मुक्ताई बहीण, आणि असा भाग्यवंत भाऊ त्याचे मुक्ताई बहीण. ज्ञानोबारायांनी समाधी घेतली. देव निवृत्तीने धरले दोन्ही कर. समाधीचा चिरा चढवल्या गेला. निवृत्तीनाथ बाहेर आले, जमिनीवरती पडले. निवृत्तीनाथ गडबडा लोळतायत. मुक्ताबाई येऊन निवृत्तीनाथांच्या कमरेला बी लागली. दादा नामा म्हणे देवा पेटला हुताशन, करा समाधान निवृत्तीचे. मुक्ताबाईला समजवताय, आई साहेब तुम्ही आदिशक्ती आहे, तुम्ही ब्रह्मचित कला आहात, तुम्ही रडतायत. मुक्ताबाई सांगते, दादा माय बापे आम्हा तेजियले जेव्हा, एवढे दुःख तेव्हा झाले नाही. निवृत्ती ज्ञानदेव कोरानाचे अन्न आणि सांबाडी सोपान मज लागे. माय गेली ना देवा तेव्हा मी 5 वर्षाचे होते रे. आई गेली मला कळत नाही, झोपेत टाकून गेली. पहाट झाली, 4 वाजता जाग आली आणि मी आईची आठवण म्हणून डोळे बंद असताना हाक मारली, आई माझ्या निवृत्तीनाथ दादांनी, माझ्या ज्ञानराजांनी मला होकार दिला, माझ्या ज्ञानोबारायांनी मला पोटाशी धरलं. एखाद्या पक्षाने पाऊस यावा, घरटं उडून गेलेलं असावं, धोधो पाऊस पडत असावा आणि पक्षाने आपले पंख करावे, त्या पंखात आपल्या पिलांना घ्यावं, तशा माझ्या ज्ञानराजांनी मला जवळ घेतलं होतं. देवा देवा मायबाप गेले, समाजानं छळ केला. देवा माझे भाऊ भिक्षा मागायला जायचे, भाकरी मागितली की लोक शेणाच्या गौऱ्या टाकायचे रे. 3-3 दिवस उपवास राहिले, पण माझ्या ज्ञानराजांमुळे आम्हाला कुठली कमतरता भासली नाही. लढीवाड मुक्ताबाई आणि जीव मुद्दल ठाईचे ठाई. अरे संन्याशाची पोर कोणी बोलतही नाही, टाकी दयेल पोरांचं कधी तोंड पाहू नये. ते बहीण भावाचं नातं. अशी बहीण या वारकरी संप्रदायानं दिली आणि मला स्वाभिमान आहे की मी तिचं लेकरू आहे. मला सांगताना या गोष्टीचा आनंद आहे की मी मुक्ताबाईचा आहे. खरं सांगू का, कोणाचे तरी होऊन राहा. नाथबाबा जवळ आहे असं म्हणा की मी नाथरायांचा आहे महाराज, मी ज्ञानोबारायांचा आहे. सद्गुरू जोग महाराजांना टिळकांनी पत्र पाठवलं होतं, टिळकांना उत्तर द्यायचं होतं. सद्गुरू जोग महाराजांनी मामांना सांगितलं, सोनू टिळकांना उत्तर द्यायचं आहे. पत्र लिहायला सुरुवात झाली. सन विवी पत्रास कारण की मजकूर लिहून झाला आणि खाली लिहिलं मामांनी, तुमचा सद्गुरू जोग महाराज. पत्र वाचून दाखव. पत्र वाचून दाखवलं आणि नंतर त्या ठिकाणी मामाने सांगितलं, तुमचा सद्गुरू जोग महाराज विष्णुपंत जोग. आणि महाराज खवडलेत, सोनू काय झालं महाराज, काही चुकलं का, काय लिहिलं शेवटी? म्हणले तुमचा जोग महाराज. जोग महाराज म्हणतात, सोनू मी फक्त ज्ञानोबारायांचा आहे रे, मी कोणाचाच नाही.
असं म्हणा की मी दत्तप्रभूंचा आहे, मी भगवान दत्तात्रयांचा आहे, मी मुक्ताबाईचा आहे, मी ज्ञानोबारायांचा आहे. कोणाचं तरी होऊन राहा. बहिणीचं भावावर लय प्रेम असतं. बहिणीचं लग्न झालं, भावानं मोठ्या आनंदात बहिणीचं लग्न केलं, पाणीग्रहण केलं, बहीण गेली. वर्ष झालं, श्रीमंताच्या घरी दिलेली मुलगी. धर्मशास्त्र नीतिशतक असं सांगतं, मुलगी श्रीमंताच्या घरी द्यावी आणि घरात सून गरिबाची आणावी. श्रीमंताच्या घरी मुलगी दिलेली आहे, बहीण दिलेली आहे, बाप गेलेला आहे. असं म्हणतात वडील गेले की भाऊ बापाच्या जागी असतो आणि माय गेली की बहीण मायच्या जागी असते. वडील गेले होते, वर्ष झालं, दिवाळीचा भाऊबीजीचा सण आला, बहीण मोरासारखी वाट पाहत असेल. भावाला वाटलं परिस्थिती नाजूक आहे, हिच्या लग्नाचं कर्ज अजून फिटलं नाही, आपलं झोपडं आहे, दिवाळी तशीच गेली, पण त्या ठिकाणी भाऊबीजीला बहिणीला घ्यावं जावं लागेल म्हणून भाऊ बहिणीला घ्यायला गेला. तिचं श्रीमंतीचं वैभव, तिच्या घरात सोन्याचा धूर, तिच्या घरात श्रीमंतीची रेलचेल. भावाने तिच्या सासूला विनंती केली, आईसाहेब बहिणीला घ्यायला आलो. म्हणले बाबा जा घेऊन. बहीण निघाली, घरी आली, माहेरचं झोपडं आहे. भावाचे दोन मुलं भाचे धावत आले, आत्याला कळकळून मिठी मारली, आत्या आली, आत्या आली. ज्या लेकरांची आत्या श्रीमंताच्या घरी, त्या लेकरांना एक अप्रूप वाटतं. कपडे फाटलेले होते लेकरांचे, पायात चप्पल नव्हती, चेहरे मलिन झाले होते. वहिनी धावत आली, डोक्यावर फाटका पदर घेतला साडीचा, माय तुटलेला चष्मा सुतळीने बांधून कपाळावरती हात ठेवून वाट पाहत होती. म्हणले आली माझी लेक. आत्या घरात आली, लेकरांना खाऊ दिला, वहिनी जवळ बसली. ताईसाहेब तुम्ही आलात बरं वाटलं. म्हणले वहिनी लेकरांना दिवाळीला काय काय बनवलं? म्हणले खरं सांगू का, तुमच्या लग्नाचं कर्ज इतकं झालं की यावर्षी आम्ही दिवाळी साजरी केली नाही. ना लेकरांना कपडे, ना तुमच्या भावांना कपडे, ना तुमच्या आईला पातळ आणायची आमची कॅपॅसिटी राहिली. बहिणीच्या डोळ्यात धारा लागल्यात. 2 दिवस राहिली आणि भावाला सांगितलं, दादा दादा ऐक ना. काय ताई? मार्केटमध्ये जा, आईला एक पातळ आण, वहिनीला एक साडी आण, लेकरांना कपडे आण, तुलाही कपडे आण. तो म्हणला अगं चेष्टा करते का, यावर्षी दिवाळी आमची पाण्यात गेली. भर दिवाळीच्या दिवशी आमच्या घरात अंधार होता. माझ्या लेकरांनी फक्त पांढऱ्या तांदूळाची खीर करून खाल्ली. तू म्हणते कपडे आण, आणू कुठून तायडे, तुला साडी घेण्याकरता 300 रुपये लावून ठेवलेले आहेत, एवढ्यावरती माझी ऐपत नाहीये. तिने सांगितलं अरे वेड्या, माझं सासर तुझ्या कृपेनं खूप चांगलं आहे. 10,000चं बंडल भावाच्या हातात टेकवलं. सांगितलं जा, आईला पातळ आण, वहिनीला साड्या आण, लेकरांना कपडे आण, त्यांना खायला काही घेऊन ये, तुला कपडे आण, आणि उरले तर मला त्या ठिकाणी पैशाची काही घेऊन ये. बहीण आणि भावाचं नातं फार जवळ आहे.
या संप्रदायाचा पाया बहीण भावाच्या प्रेमावरती घातला गेलेला आहे. बहीण भावाच्या प्रेमा इतकं श्रेष्ठ या जगात दुसरं काहीच नाही मायबापो. ज्यांना हे कळालं, ज्यांनी आमच्या संस्कृतीला जपलं, सापडला हरी तयाला साधने. हे साधन आहे प्रेमाचं, हे साधन आहे कर्तृत्वाचं. एका जनार्दनी हरी बोला ज्ञानेश्वर.